उपवासासाठी हायली न्यूट्रिशियस सॅलड, ज्यामधून तुम्हाला व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर भरपूर मिळेल, ज्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी, सी अगदी भरभरून आहे. ही सॅलड खाऊन तुम्हाला पटकन अशी स्फूर्ती येईल, पण जडपणा अजिबात येणार नाही.
नमस्कार, सुषमा healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बरेच जण असे आहे की जे कंद, मुळे, फळं खाऊन एकादशी करते आणि आजची जी आपली रेसिपी आहे ते उपवासाची सॅलड आहे आणि त्यांच्यासाठीच आहे जे अशा पद्धतीने उपवास करतात माझ्यासारखं, सॉरी. आणि रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन सॅलड बघूया.
इथे मी 250 ग्रॅम रताळी घेतलेली. रताळ्याला स्वच्छ साफ करून घ्यायचं आणि आपण आता त्याची सालं काढून घेऊ. तर आता तुम्हाला माहिती आहे रताळी जी आहे ते हायली न्यूट्रिशियस आहे, म्हणजे व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर याच्यामध्ये भरपूर असतं. त्याच्यामुळे पोटाशी संबंधित जेही म्हणजे आपल्या डायजेशनशी संबंधित जेही आजार आहे ना त्याच्यामध्ये खूप जास्त हेल्प करतं आणि पटकन तुम्हाला एनर्जी देतं. तर हे दोन्ही याचे आपण सालं काढून घेऊया. सालं काढून झाल्यानंतर याला परत एकदा धुवून घेतलेलं आणि हे जे टोकाचे पोर्शन असतात ते काढून टाकायचं आणि याचे आपण आता असे छोटं असेल तर 2 पार्ट करून घ्या, मोठे असेल तर 3 पार्ट करून घ्या. तर मी आता आपण हे तुकडे या कुकरच्या डब्यामध्ये टाकून घ्यायचे. या डब्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे आपल्याला, आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. तर कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हा डब्बा जो आहे तो आपण कुकरमध्ये ठेवून देऊ आणि कुकरचं झाकण लावून हाय फ्लेमवरती आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, फक्त 2 शिट्ट्या काढायच्या. तोपर्यंत आपण डाळिंब सोलून घेऊया. या आकाराचं मी डाळिंब घेतलेलं, भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स डाळिंबामध्ये असते. अशा पद्धतीने सोलून घेतलेलं तर व्यवस्थित सोलल्या जाते आणि तुम्ही बघू शकता तिकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे. आपलं डाळिंब पण सोलून झालेलं आहे. अगदी 2 ते 4 मिनिटात अशा पद्धतीने डाळिंब सोलून घेतलं तर होते. बाजूला ठेवून देऊ. कुकर थंडा झालेला आहे, आपण रताळी काढून घेऊ. बघू शकता आपल्याला याच याची रताळी शिजवून घ्यायची होती, म्हणजे थोडीशी थाडी ठेवायची आहे कारण आपण सॅलड बनवतो आहे, तर सॅलडसाठी खूप रताळी शिजायला नको. ही रताळी थंड होण्यासाठी आपण चॉपिंग बोर्डवरती काढून घेऊ. तुम्ही गंजात पण ही वाफवून घेऊ शकता, पण कुकरमध्ये काय होते पटकन 2 शिट्ट्यामध्ये वाफवल्या जाते. इथे आपली रताळी थंडी होत आहे तोपर्यंत आपण ह्या हिरव्या मिरच्या कट करून घेऊया. तर मी इथे ह्या 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या, तुम्ही बघू शकता ह्या हिरव्या मिरच्याचा रंग, याच्यावरून ह्या मिरच्या तुम्हाला असं वाटत असेल की खूप फिक्क्या आहे, पण असं अजिबात नाही. ह्या मिरच्या ज्या आहेत त्या तिखट आहे.
पण खूप जास्त तिखट नाही. तर तुम्ही अशा पद्धतीच्या मिरच्या घेऊन घ्या, कारण या मिरचीची टेस्ट जी आहे ना ती खूप छान आहे. म्हणजे आपण ज्या डार्क हिरव्या घेतो ना त्याची टेस्ट कशी अशी झोमते आपल्याला घशाला, तशी याची टेस्ट नाही. मध्ये मध्ये सॅलडमध्ये हे खूप छान लागते. तर अशा पद्धतीने हे अगदी फाईन चॉप करून घ्या, म्हणजे त्याची टेस्ट त्या सॅलडमध्ये यायला पाहिजे. तिखट कमी खात असाल तर अगदी एकच घालून घ्या. इथे रताळी पण थंड झालेली आहे, आपण हे कट करून घेऊ. जे सॅलड बनवतो आहे ना त्या सॅलडमध्ये कटिंग पण आवश्यक आहे, त्याच्यामुळे हे रताळी जी आहे ती खूप मोठी मोठी नाही ठेवायची आहे आपल्याला. असं आपण अशा पद्धतीने कट करून घेतोय, बघू शकता तुम्ही. म्हणजे आपल्या चमच्यामध्ये ते फोडी यायला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ती कट करायची आहे. ही रताळी पण आपण बाजूला ठेवून देऊ. आणि इथे आपण घेतलेले आहे आलू बुखार, 4 आलू बुखार घेतले आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं. हे भारतीय आलू बुखार आहे. आलू बुखार 2 प्रकारचे येतात, म्हणजे इम्पोर्टेड पण आलू बुखार असतात, त्यातले आपण हे अगदी स्वस्त मिळतात, कारण आता याचा सीझन आहे, त्यामुळे सध्या या सीझनमध्ये आलू बुखार खाऊन घ्यायचे. सो याला पण असं आपण छान बारीक बारीक कट करून घेऊ. भरपूर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स लोडेड असतं या आलू बुखारमध्ये. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, व्हिटॅमिन के असतं. चवीला अगदी आंबट गोड असतात, कधी कधी खूपच आंबट असतात. आणि कुठलीही रेसिपी बनवता बनवता जेव्हा आपण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगतो ना, तर दुसऱ्यांना एक कळतं ते, म्हणजे ही बडबड नसते, हे जे आहे एक प्रकारच्या टिप्स असतात ह्या छोट्या छोट्या, की तुम्ही असं असेल तर काय करू शकता बा, तसं असेल तर काय करू शकता. So it's a part of recipe. आणि इथे आपले आलू बुखार पण कट करून झालेले आहे. आणि आता आपण सॅलड बनवायला घेऊया ॲक्च्युअलमध्ये. तर त्यासाठी मोठा बाउल घेऊन घ्यायचा, मिक्सिंग बाउल. हे बारीक करून घेतलेले रताळ्याचे काप आपण याच्यामध्ये टाकून घेऊ, डाळिंब घालून घेऊ. व्हिटॅमिन सी आणि बी अगदी भरपूर असतं याच्यामध्ये. हे कट करून घेतलेले आलू बुखार, हिरवी मिरची, चवीनुसार शेंदे मीठ आणि मिक्स करून घेऊया. बस, काहीही घालायची गरज नाही. म्हणजे इतके हे 3 साहित्य आणि हिरवी मिरची आणि सेंदे मीठ अप्रतिम म्हणजे लागते चवीला. येस, आपली इथे सॅलड अगदी रेडी आहे. आणि इथे कुठलंही गार्निशिंग करायची गरज नाही आहे.
आणि तुम्ही ही सॅलड उपवासालाच नाही तर अशीही खाऊ शकता, अगदी हेल्दी आहे. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.